Audio Jungle. Audio Jungle.
Jail road police Thane, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे. गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून ते सायंकाळी आठ वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास अशोक चौक, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून पंचवीस मिनिटाला. फिर्यादीचे नाव श्रीकांत गुरुबसप्पा दुधने, वय वर्ष बत्तीस, राहता दीक्षितनगर, भाग तीन, स्वागतनगर, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल पंचवीस हजार रुपयाची काळ्या रंगाची एच एफ डिलेक्स मोटारसायकल. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीच्या ताब्यातून मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा बी एच अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ही वरील ठिकाणी हँडवेलॉक करून ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल ही मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे, म्हणून तपास शेख हे करीत आहेत.